नमस्कार, मी सचिन मोरे. आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या.
महायुतीचे दक्षिण मध्य मुंबईचे उमेदवार शिवसेना माजी खासदार राहुल शेवाळे यांची प्रचार रॅली अणुशक्ती नगर विधानसभा क्षेत्रातील मानखुर्द लल्लूभाई कंपाऊंड, टाटानगर, गोवंडी गाव, मंडळा गाव आदी परिसरातून काढण्यात आली. लल्लूभाई कंपाऊंड येथे श्री स्वामी समर्थ मठात स्वामींचे आशीर्वाद घेऊन विकास रथावर स्वार होऊन लोकसभा उमेदवार राहुल शेवाळे यांनी आपला जोरदार प्रचार करीत मतदारांशी संपर्क साधला. यावेळी त्यांच्या समवेत माजी आमदार तुकाराम काते, विभाग प्रमुख राणे, भाजपाचे मंडळ अध्यक्ष बबलू पांचाळ यांच्यासह महायुतीचे विविध पदाधिकारी आणि मोठ्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते.
शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, आरपीआय, मनसे, रासप महायुतीचे लाडके उमेदवार या ठिकाणी आपल्या भेटी करता.
महायुतीचे लोकसभा उमेदवार राहुल शेवाळे यांच्या प्रचार रॅली दरम्यान देवनार येथील महायुतीच्या प्रचार कार्यालयाचे तसेच टाटानगर येथील प्रचार कार्यालयाचे उद्घाटनही करण्यात आले.
आज या ठिकाणी महायुतीचे लोकप्रिय उमेदवार माननीय श्री राहुल रमेश शेवाळे साहेब यांची प्रचार रॅली या भागातून येत आहे. आपण पाहतोय या रॅलीमध्ये सर्व धर्माचे, सर्व पंथाचे, जातीपातीचे लोक या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. याचं कारण या निवडणुकीला तिसऱ्यांदा शेवाळे साहेब समोर जात आहेत आणि तिसऱ्यांदा समोर जात असताना या ठिकाणी मागच्या दहा वर्षामध्ये या भागातील सार्वजनिक काम असू द्या, वैयक्तिक काम असू द्या, मेडिकल हेल्प असू द्या किंवा कोविडमधली मदत असू द्या, सर्वच वेळेला शेवाळे साहेब हे आपल्या कुटुंबाच्या प्रमाणे या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत आणि त्यांच्या दुःखामध्ये त्यांनी सहभागी होऊन त्या ठिकाणी त्यांना मोठ मोलाची मदत केलेली आहे. आणि म्हणून तिसऱ्यांदा समोर जात असताना या प्रचार फेरीमध्ये आपल्याला जो उत्साह दिसतोय लोकांच्या चेहऱ्यावरती, तो आनंदाचा आणि विजयाचा उत्साह दिसतोय आणि हेच खरं श्रेय आहे शेवाळे साहेबांचं. आणि म्हणून एवढ्या मोठ्या संख्येने हे सर्व लोक या ठिकाणी सहभागी.
हैट्रिक कंफर्म है और कंफर्म क्या, हम लोगों ने स्टंप लगा दिया है साहब के लिए, हैट्रिक कंफर्म है। राहुल शेवाळे साहब इस बार भारी बहुमतों से जीत के आएंगे। ये जनसंख्या आप देख सकते हैं कि जन सैलाब उतरा हुआ है, यहाँ पे पूरी क्राउड पड़ी है, यहाँ पे चारों तरफ ही सिर्फ शेवाळे समर्थक ही दिखाई दे रहे हैं, तो आप इसका अंदाजा लगा लीजिए।
साहब ने हमारे कौम के लिए बहुत से मसले में हमारा साथ दिए, बहुत हर बहुत से लोगों के लिए हमेशा खड़े रहे हो। हमारे घर के स्थानिक खासदार है, इससे पहला दो टर्म भी वो जीत के आए ले, उससे अभी एक थर्ड टाइम है, इंशाल्लाह हमारी हैट्रिक होगी. हमारे कोई भी मसले में हमेशा वो हमारे लिए खड़े रहते हैं, सुख रहो दुख रहो हर चीज में एक बुलाने पे उनको ऐसा कोई ये नहीं है कि गरीबों में नहीं आएंगे, मुसलमानों में नहीं आएंगे, लेकिन हर किसी के इसमें वो हमेशा हम लोगों के सुख दुख में खड़े रहते. और इंशाल्लाह ये बार भी राहुल शेवाळे के साथ हम लोग हैं, हमारी पूरी जनता है, हम लोग सब मिलके राहुल साहब आगे बढ़ो.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.